नाशिकमधील तपोवन परिसरातली ही बातमी आहे. तर या ठिकाणी नाशिक महानगरपालिकेला हरित लवादानं दणका दिलाय. नाशिकमधील तपोवन परिसरातील वृक्षतोडीला स्थगितीबाबतच्या आदेशाची ही बातमी आहे. हरित लवादानं या प्रकरणी नाशिक महापालिकेला आदेश देत या परिसरातील एकही वृक्ष तोडू नये, त्याचबरोबर वृक्षतोडीबाबतचा अहवाल तात्काळ सादर करावा असे आदेश दिलेत. याबाबत सर्वोच्च न्यायालयाचे कायदेतज्ञ श्रीराम पिंगळे यांनी हरित लवादाकडे याचिका दाखल केली होती. या याचिकेची तात्काळ दखल घेत हरित लवादानं संबंधितांना आदेश दिलेले आहेत. आताची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. या ठिकाणी 1800 वृक्ष तोडली जाणार होती पालिकेकडून आणि त्याचबरोबर नाशिककरांकडून मात्र याला विरोध केला जात होता. याशिवाय जे अभिनेते आहेत त्यांनी सुद्धा याला विरोध केला होता. आता हरित लवादानं सुद्धा तशाच पद्धतीची काहीशी भूमिका घेतल्याचं दिसतंय. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी गोविंद बाकळे हे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. गोविंद, काय सांगाल, हरित लवादानं नेमकं काय म्हटलेलं आहे आणि आता या वृक्षतोडीबाबत नेमकं काय होऊ शकतं?
अर्थातच राज्यामध्ये न्यायव्यवस्था आहे, हा निकाल महत्वाचा आदेश म्हणावा लागेल. आणि अर्थातच या संदर्भामध्ये स्वतः श्रीराम पिंगळे जे आहेत ॲडव्होकेट, त्यांनी याचिका दाखल केली, स्वतःच आपल्यासोबत आहे. काय मुद्द्यांवर त्यांनी याचिका दाखल केली होती आणि हरित लवादाने त्यांचं काय म्हणणं ऐकून घेतलं, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. खरं तर खूप महत्वाचा निर्णय आहे. एकूण किती झाडासंदर्भामध्ये किती तोडली जाणार होतं आणि हरित लवादाचं काय म्हणणं मांडलं?
खरं म्हणजे आम्हाला काल जेव्हा आम्ही प्रेस कॉन्फरन्स बघितली माननीय कमिशनर नाशिक महानगरपालिका, तेव्हा आम्हाला लक्षात आलं की या ठिकाणी सिनियर ब्युरोक्रॅट्स असूनही त्या अतिशय बेजबाबदारपणाचे स्टेटमेंट्स करतात आहे, अतिशय कॅलस ॲटिट्यूडने ते बोलतात आहे. त्यांनी जेव्हा तिथे म्हटलं की एक दोन लोकांचा त्याला विरोध आहे, सगळ्यांना आम्ही काही सॅटिस्फाय, हजारो लोक इथे विरोध करतात आहे. आज संपूर्ण राज्यामध्ये एक याचे पडसाद उमटलेले आहेत आणि त्या चक्क त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणाल्या की एक दोन लोकांचा विरोध आहे. त्याच्याही पुढे जाऊन त्या म्हणाले की एक दोन झाडं झुडपं कुठेतरी तोडायला लागतील आणि शेकडो, अक्षरशः हजारो झाडं ते तोडण्याच्या तयारीमध्ये आहेत. यांनी असंच जून ते सप्टेंबरच्या दरम्यान 1270 झाडांची परवानगी घेऊन झाडं STPच्या नावाखाली तोडलेली आहेत. असं असताना त्याच्यासाठी जे कॉम्पेन्सेटरी फॉरेस्टेशन आहे ते 17,000 काही झाडांचं केलं आहे असं सांगून तिथं मृत अवस्थेतली झाडं आढळून आलेली आहेत. अशी परिस्थिती सगळी असताना
ही बाब तुम्ही महत्वाची त्यांच्या लक्षात आणून दिली आहे. मात्र आजच्या या सगळ्या अंतरिम आदेशामध्ये काय म्हटलंय आणि आता महापालिकेचा मॅन्डेटरी असणार आहे नाशिक महानगरपालिकेचा किंवा
आजच्या अंतरिम आदेशामध्ये हरित लवादाने असं सांगितलं आहे की कुठलंही झाड कायदेशीर प्रक्रिया राबवल्याशिवाय तिथे तोडायचं नाहीये आणि एक कमिटी गठीत केलेली आहे, त्या कमिटीला तातडीनं एक अहवाल हरित लवादानं सादर करायला सांगितलेला आहे आणि सर्वांना 15 जानेवारीपर्यंत आपापलं म्हणणं जे प्रतिवादी आहेत त्यांना सादर करण्याचे आदेश आज अंतरिम आदेशानं माननीय हरित लवादानं या ठिकाणी केले.
या पुढचा लढा काय असणार आहे आणि कशा पद्धतीनं तुम्ही हा करणार आहात? तर कोणाला पार्टीचे आहे?
sayaji shinde आणि त्यांचे सहकारी 22 यांची खूप मोलाची मदत झाली. आज दिल्यामुळे आम्हाला हरित लवादा पुढे काही बाबी मांडता आल्या. या पुढची रणनीती अशी असणार आहे की त्या ठिकाणी जे रायपेरियन बफर झोन मध्ये जो एक एक्झिबिशन सेंटरचा घाट घालण्यात आलेला आहे माननीय मंत्री महोदय आणि एकूणच शासनाकडून, तर त्याला त्याची आवश्यकता काय आहे आणि त्याच्यासाठी वृक्षतोड किती होणार आहे याच्यावरती आम्ही खूप डोळ्यात तेल घालून लक्ष देणार आहोत. त्या कमिटीचा आम्ही पण विनंती केलेली आहे. आम्हाला त्या कमिटी सोबत राहण्याच्या मुभा हरित लवादानं दिलेली आहे आणि अनावश्यक वृक्षतोड टाळणे हाच आमचा उद्देश आहे आणि त्याच्यासाठीचं जे कॉम्पेन्सेटरी फॉरेस्टेशन आहे त्याच्यावर देखील आम्ही 5 वर्ष लक्ष ठेवण्याचं काम या माध्यमातून करण्याचं.
त्यामुळे आपण बघतोय की आतापर्यंत या सगळ्या प्रकरणामध्ये हरित लवादाची बाजू किंवा त्या संदर्भामध्ये काय म्हणणं आहे हे आलं नव्हतं. मात्र आता सगळ्यात महत्वाची बातमी हीच म्हणावी लागेल की आता हरित लवादाने ज्या पद्धतीने आदेश केलेले आहेत त्या पद्धतीने वृक्षतोड करता येणार नाही. त्याचबरोबर त्यांना अहवाल देखील सादर करायचा आहे नाशिक महानगरपालिकेला आणि त्यामुळे पुढचे काही महिने याला लागणार आहेत आणि तुर्तास तरी या आदेशामुळे ही वृक्षतोड आता स्थगित करावी लागणार आहे हे आता स्पष्ट आहे.
बरोबर आहे गोविंद, मात्र एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय, जो अहवाल सादर करण्यास सांगितलेला आहे तो नेमका कोणाकडून सादर केला जाईल, त्याच्यासाठी समिती गठीत करण्यात आली आहे का केली जाणार आहे? आणि दुसरं म्हणजे हा अहवाल सादर होण्यासाठी किती वेळ लागू शकतो आणि त्या पुढे नेमका काय निर्णय होऊ शकतो?
याचिकाकर्ते स्वतःच आपल्यासोबत आहेत. त्या पद्धतीनं
पद्धतीनं आता हरित लवादाने सांगितलेलं आहे की अहवाल सादर करायचा आहे, त्याला काही कालावधी दिला आहे का आणि समिती जी गठीत करायची आहे त्यामध्ये कोण असणार आहेत आणि एकूणच या प्रक्रियेला किती वेळ लागणार आहे, कधीपर्यंत त्यांना हे वृक्षतोड करता येणार नाही?
वृक्षतोड तर त्यांना कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय करताच येणार नाही. म्हणजे जे फॉरेस्ट ऑफिसर आहेत त्यांना सर्व ऑब्जेक्शन्स ऐकून घेणं आहे आणि जर का इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होत असेल तर तो त्यांना कन्सिडर करायला लागेल. त्यामुळं फक्त प्रक्रिया पूर्ण केली, सर्वांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि आदेश दिला असं होत नाही. त्यांना रिझन ऑर्डर करायला सांगितले, कारण मीमांसेसहित ऑर्डर करायला सांगितलेली आहे, नंबर 1. आणि नंबर 2, याच्यामध्ये जो अहवाल सादर करायचा तो तातडीने सादर करायला सांगितलाय, पण पुढची तारीख 15 जानेवारी याच्यामध्ये ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण असं गृहीत धरायला हरकत नाही की 15 जानेवारीपर्यंतची मुभा हा अहवाल सादर करण्यासाठी त्या ठिकाणी आहे.
त्यापेक्षाही सगळ्यात महत्वाचं म्हणजे
हरित लवाद जो आहे पर्यावरण वाचवण्यासंदर्भामध्ये सातत्यानं प्रयत्न असतात आणि म्हणूनच हरित लवादाची आता इकडे एंट्री झालेली आहे आणि त्यानुसार NGT देखील संबंधित महानगरपालिका आहे, नाशिक महानगरपालिका किंवा प्रशासनाने आधी सूचित केलं होतं, कळवलं होतं का किंवा त्यांची देखील या संदर्भामध्ये मान्यता घेतली होती का, या सगळ्या प्रश्नाची उत्तर आता प्रशासनाला द्यावी लागणार आहे. तुर्तास सगळ्यात महत्वाची बातमी म्हणजे आता NGTने ज्या पद्धतीने आदेश दिलेला आहे की तपोवन आणि त्या परिसरातली जी वृक्षतोड आहे त्या वृक्षतोडीला आता स्थगिती असणार आहे आणि त्या संदर्भातला कारण मीमांसेसहित अहवालही सादर करायचा. समिती एक वेगळी आता गठीत करावे लागणार आहे महानगरपालिका प्रशासनाला आणि अर्थातच त्यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. पर्यावरण प्रेमी मात्र सातत्याने याला विरोध करतायत आणि आता कायदेशीर लढाई देखील या संदर्भातली सुरू झालेली आहे.
बरोबर आहे गोविंद, एकूणच पर्यावरण प्रेमी असतील किंवा सामान्य नाशिककरांकडून सुद्धा या ठिकाणी विरोध होत होता. छोटी छोटी मुलंही या आंदोलनामध्ये उतरलेली होती. या सगळ्यांना एक दिलासा म्हणावा लागेल, कारण 15 तारखेपर्यंत, 15 जानेवारीपर्यंत अहवाल सादर करायचा आहे, तोपर्यंत तरी वृक्षतोड करता येणार नाहीये आणि त्यानंतर नेमका काय निर्णय येतो याकडे सगळ्यांचं लक्ष आहेच. पण आता प्रशासनाला हा एक मोठा दणका म्हणावा लागेल. प्रशासनाकडून यावर काही प्रतिक्रिया आलेली आहे का, काही हालचाली सुरू आहेत का?
नाशिक महानगरपालिकेला आता या संदर्भामधली ऑर्डर थोड्याच वेळामध्ये जेव्हा इश्यू केली जाईल त्यावेळेस त्यांना नोटीसद्वारे कळवावं लागणार आहे. याचिका करताना संबंधित ठिकाणी जिथे वृक्षतोड होणार आहे तिथे नेऊन दाखवावं लागणार आहे की इथे हे वृक्ष तोडले जाणार आहेत आणि या कारणासाठी त्या संदर्भातच खरं तर हरित लवादानी महत्वाचा जो आक्षेप होता तो तपोवनमध्ये जे वृक्षतोड केली जाणार होती तिथे काय सेंटर उभं केलं जाणार होतं आणि ती बाब खटकली.
बरोबर.
त्याची सर्व माहिती हरित लवादानं.
तर याविषयीची अपडेट आपण घेत राहूयात. आपले प्रतिनिधी गोविंद वाक आहेत तिथं, त्यांच्याकडून हे अपडेट आपण घेत आहोत. दरम्यान एक महत्वाचे नेते आपल्यासोबत आहेत, अमेय खोपकर, त्यांची प्रतिक्रिया आपण घेऊयात. खोपकर, आपण ऐकलं असेल, एक मोठा निर्णय म्हणावा लागेल, मोठा दिलासा. मनसेनं सुद्धा या ठिकाणी आंदोलन केलेलं होतं. तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
अभिनंदन. मला तुमच्या प्रतिनिधीच्या माध्यमातूनच समजलं की त्याच्यावर स्थगिती आलेली आहे तपोवन वरच्या वृक्ष तोडणीवर. या निर्णयाचं स्वागत करतो आणि एकही झाड तोडलं गेलं नाही पाहिजे. मनसेचा विरोध आहेतच आणि तिकडे त्याचा विरोध करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आंदोलन केलं त्या सर्व वृक्षप्रेमींचं, सर्व संघटनांचं मी अभिनंदन करतो, मनापासून अभिनंदन करतो. आणि याच्या पुढे देखील अशा कुठल्या प्रकारची गोष्ट तिकडे झाली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना नक्की आंदोलन करेल आणि तुमच्या बरोबर त्या तिकडच्या लोकांच्या सोबत उभी असेल. पण हरित लवादाच्या आजचा जो वृक्ष तोडू नये असा जो आदेश काढलाय त्या निर्णयाचं मी स्वागत करतो.
निर्णय. हां हां. खोपकरजी, तुमचा मुद्दा लक्षात आला आहे, धन्यवाद तुम्ही News18 लोकमतशी बोललात त्याबद्दल.